आयुष्य ही काही वर्षांसाठी भाड्याने मिळालेली मालमत्ता आहे. मालकीच्या भ्रमात तुम्ही तिला कितीही सजवली तरीही एके दिवशी तुम्हाला ताबा हा सोडावाच लागतो. निंदा करणारे करतच राहतील. आपण ना आपली तत्त्व बदलायची ना निष्ठा बदलायची. ठेवायचा तो फक्त संयम. गमावणाऱ्याला पण कळेल त्यांनी काय गमावलंय ते. प्रत्युत्तर द्यायला सामर्थ्य लागतं असं काही नाही, परंतु कधीकधी सहन करून शांत राहायला सुद्धा खूप सामर्थ्य लागतं. जीवनात काही व्यवहार करताना फायदा बघायचा नसतो, आपल्यामुळे इतरांना भेटलेला आनंद बघायचा असतो. जोपर्यंत तुम्ही तुमच्या आयुष्यात अपयशी असता तोपर्यंत तुमचे विचार कितीही चांगले असले तरी ते इतरांसाठी व्यर्थ असतात. पण ज्या क्षणी तुम्ही यशस्वी होता तेव्हा तुमचे प्रत्येक विचार हे इतरांसाठी suvichar बनतात. चरित्र हे आपल्या कर्माने, वागणुकीने, बोलण्याने निर्माण होते, सिद्ध होते. आपल्याकडे काय आहे काय नाही यावरून चरित्र कधीही घडत नसते वा निर्माणही होत नसते. वास्तवाचा स्वीकार करून जगण्यातच खरा आनंद असतो. बाकीचा सगळा जगासाठी मांडलेला दिखावा असतो. सोबत कितीही लोक असू द्या, शेवटी संघर्ष हा स्वतःलाच करावा लागतो. म्हणून अडचणीत आधार शोधू नका, स्वतःलाच भक्कम बनवा. कावळा कुणाचं धन चोरत नाही तरी तो लोकांना प्रिय नसतो. कोकिळा कुणाला धन देत नाही तरीही ती लोकांना प्रिय असते. कारण फरक फक्त गोड बोलण्याचा आहे, ज्यामुळे सगळेच आपलेसे होतात. सृष्टी कितीही बदलली तरी माणूस पूर्णतः सुखी होत नाही, पण दृष्टी बदलली तर नक्कीच सुखी होतो. नियम सोपा असतो, तो अंमलात आणणं कठीण असतं. जगण्याच्या धावपळीत कितीही जोरात धावायचं असेल तर धावा, पण नेहमी एका गोष्टीचं भान ठेवा. आपल्या जवळच्या माणसात आणि आपल्यात जास्त अंतर पडता कामा नये, कारण आयुष्याच्या एखाद्या वळणावर त्यांची गरज भासली तर तुमचा आवाज त्यांच्या कानापर्यंत आणि मनापर्यंत पोहोचायला हवा. आयुष्यात कधीही कोणता निर्णय घ्यायचा असेल तर हृदयापासून घ्या, कारण हृदय भलेही लेफ्टला असो पण त्याचे निर्णय नेहमीच राईट असतात, बरोबर असतात. स्वतःच्या दुःखाची कितीही जाहिरात केली तरीही त्याला खरेदी करणारं या जगात कोणीच भेटत नाही. त्यासाठी स्वतःच खंबीर असावं लागतं आणि म्हणूनच आपल्या दुःखाची जाहिरात करू नका आणि स्वतःचा तमाशा बनवून घेऊ नका. माणूस सगळं काही विसरतो पण मिळालेली वागणूक कधीही विसरत नाही. म्हणून आपल्याकडून दुसऱ्यांना नेहमी आदरयुक्त वागणूक द्यायला पाहिजे. जोपर्यंत आपण रोजच्या सवयी बदलणार नाही तोपर्यंत आपले जीवन बदलणार नाही.
यशाचं रहस्य हे आपल्या रोजच्या सवयीमध्ये अवलंबून असतं. दररोज सुंदर विचारांची शिदोरी ऐकण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.